बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप आज चौथ्या दिवशीही सुरूच राहणार आहे आणि विद्युत पुरवठा विभागाचे कर्मचारी या बेस्टच्या संपात सहभागी झालेले आहेत. सहा हजार कर्मचारी या बेस्टच्या संपात सहभागी झालेले आहेत आणि बेस्टच्या संपाविरोधात मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेत संप मागे घेण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि आज हायकोर्टात या बेस्ट संपावर सुनावणी होणार आहे. आत्ताची या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. बेस्ट संपावर आज तोडगा निघण्याची शक्यता आहे, कारण आज चौथा दिवस सुरू झालाय तरी अजूनही संप सुरूच आहे. तर मुंबईच्या विविध ठिकाणाहून आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं या संपाबाबत अधिक जाणून घेणार आहोत. थेट जाऊया त्या प्रतिनिधींकडे. तर सुमितजी, मला काय सांगाल याबद्दल अधिक? आज संपाचा चौथा दिवस आहे, आता सध्याची काय परिस्थिती आहे मुंबईत?
सौरभ, संपाचा आजचा चौथा दिवस आहे. इतिहास आहे आजपर्यंत संप जेवढे बेस्टचे झाले त्या बेस्टच्या संपामध्ये तीन दिवसापेक्षा अधिक दिव-, संप खरं तर चालला होता, पण आज चौथा दिवस आहे. चार दिवस होत आहेत संपाचा चौथा दिवस आणि संप सुरू झालेला आहे, अद्यापही थांबलेला नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या सात बैठका आतापर्यंत झालेल्या आहेत प्रशासन आणि कृती समितीमध्ये, मात्र एकाही बैठकीमध्ये कोणताही या सगळ्या संपासंदर्भात तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे संप हे सुरूच राहिलेला आहे आणि आता तर विद्युत विभागानं देखील या कर्मचाऱ्यांना संपामध्ये पाठिंबा दिलेला आहे. आता सध्या वडाळा डेपो आहे आणि वडाळा डेपोमध्ये देखील तीन हजार पेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत आणि मेकॅनिकल विभागातले देखील कर्मचारी आहेत. तसंच दीडशे पेक्षा अधिक वाहनं या डेपोमध्ये आहेत. तसंच इथे मुंबईमध्ये असे वेगवेगळ्या ठिकाणी डेपो आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी डेपोमध्ये वेगवेगळे तेवढेच कर्मचाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र हे सगळेच बेस्टचे कर्मचारी सध्या संपावर गेल्यानं मुंबईकरांचे मात्र आता मोठे हाल होतात. अर्थात या संप, संप काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सुरक्षा देखील गेल्या चार दिवसांपासून प्रत्येक डेपो बाहेर असलेली पाहायला मिळतीये. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत संप मागे घेणार नाही अशी भूमिका या कर्मचाऱ्यांची आहे. अर्थात सात बैठका झाल्या, सात बैठकांमध्ये निर्णय मात्र झाला नाही. बैठकींमध्ये मॅरेथॉन चर्चा झाल्या, त्याच्यामध्ये मागण्या ज्या या कर्मचाऱ्यांनी मांडलेल्या आहेत त्यांच्यावरती तोडगा हा निघताना दिसत नाहीये.
तर सुमित, आम्ही पाहू शकतोय की आज संपाचा चौथा दिवस आहे आणि आपण आता थेट जाऊया सीएसटी ला.
सगळ्यात
राजेश शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. राजेश, काय माहिती सांगाल? तिथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात चाकरमानी जमलेले असतील, चाकरमान्यांना नेमका काय त्रास होतोय?
सौरभ, चाकरमानी अतिशय संतप्त आहेत. माझ्या मागे तुम्ही थेट त्यांची दृश्य पहा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथला हा डेपो आहे. इथे पाहता तुम्ही चाकरमानी मोठ्या संख्येने त्यांचा संताप व्यक्त करण्यासाठी टीव्ही नाईनच्या माध्यमातून जमलेले आहेत, कारण आज संपाचा चौथा दिवस आहे आणि कुठल्याच प्रकारचा तोडगा काढण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. काल तर ते स्वतः सात तास त्या बैठकीमध्ये हजर होते, मात्र कुठल्याच तोडग्याविना ती बैठक निष्फळ ठरली आणि आज जो आहे संप सुरूच आहे. आपण या चाकरमान्यांचा संताप आपण जाणून घेऊयात, नेमका काय त्यांची आता भावना आहे. काय सांगाल तुम्ही, रोजचे तुमचे हाल सुरू आहेत, आज चौथा दिवस आहे.
आता मी सकाळी साडेपाच विटीला.
नक्कीच, तर आपण आता जाणून घेणार आहोत, मीनाक्षी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. मीनाक्षी, काय सांगाल, आज संपाचा चौथा दिवस आहे, चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, काय माहिती आहे आपल्याकडे आपल्याबद्दल अधिक? बेस्ट संपाचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी संपर्क.
सौरभ, मी सध्या अंधेरी परिसरात आहे आणि अंधेरी स्टेशनच्या बाहेरच हे डेपो लागून आहे, अंधेरी डेपो आहे आणि याच डेपोच्या इथे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी असते लोकांची. आणि या ठिकाणी जर पाहिलं आजचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी देखील तीच परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सौरभ, जर पाहिलं तर अनेक बैठका या संदर्भात झाल्या, अजूनही तोडगा या संदर्भात निघत नाहीये. मात्र काल मोठ्या प्रमाणात वडाळा डेपो या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी देखील नितेश राणे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यात देखील त्या मोर्चामध्ये देखील कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. मात्र अखेर त्या महिलांना तिथून उठून पुन्हा घरी जावं लागलं. तसंच जर पाहिलं तर इतर आणखीन बैठका ज्या आहेत त्या घेण्यात आल्या होत्या, त्यातही कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. आज दिवसभर अशाच प्रकारची म्हणजे गेले चार दिवसापासून जी परिस्थिती आहे त्याच परिस्थितीत आज देखील सर्वसामान्यांना आपला दिवस काढावा लागणार आहे. सौरभ.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपल्या सगळ्या प्रतिनिधींकडून आपण वेळोवेळी हे अपडेट्स घेतच राहणार आहोत. चौथ्या दिवशी ही सलग सुरूच आहे आणि चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. टीव्ही नाईनच्या माध्यमातून आपण हे दृश्य दाखवू शकतोय.